कोल्हापूर- सांगली भागातील पूर व्यवस्थापन करणे आणि पावसाळ्यात ते पाणी दुष्काळी मराठवाड्यात देणे या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला वित्तसहाय्य करण्यास जागतिक बँकेनं मंजुरी दिली आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा अशा दोन्ही भागांना मोठा दिलासा देणारा हा प्रकल्प ठरणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबद्दल जागतिक बँक, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे आभार मानले आहेत.
मागच्या काळामध्ये जेव्हा कोल्हापूर आणि सांगली, सातारा या सगळ्या भागामध्ये पूर आला होता, त्यावेळी एक योजना आम्ही तयार केली होती की पुराचं पाणी हे डायव्हर्ट करून आपल्याला मराठवाड्याकडे कसं नेता येईल. कारण पुराचं जे पाणी असतं हे एक्स्ट्रा वॉटर असतं, ते काही कुठल्या राज्याच्या मालकीचं नाहीये. आणि म्हणून या संदर्भात आपण एक प्रोजेक्ट तयार केला होता आणि Asian Development Bank, World Bank दोघांनाही आपण तो प्रोजेक्ट दिला होता आणि मग त्यांच्याकडनं त्याचं अप्रायझल झालं आणि त्या संदर्भात इन प्रिन्सिपल एक प्रकारची मान्यता त्याला त्यांनी मागच्याच काळामध्ये दिली होती. आणि त्या संदर्भात जी आपली इकॉनॉमिक अफेअर्सची कमिटी आहे माननीय वित्तमंत्र्याच्या अंतर्गत, त्या समितीसमोर हे प्रपोजल गेलं होतं. आणि आता त्या समितीने, कारण आपल्याला जर कुठल्याही वर्ल्ड बँकेचं किंवा एशियन डेव्हलपमेंट बँकेचं कर्ज जर घ्यायचं असेल तर त्यांची मान्यता त्याला लागते. आता त्या कमिटीने देखील त्याला अप्रूव्ह केलेलं आहे. याच्यामुळे दोन फायदे होतील. एकीकडे सांगली, सातारा किंवा कोल्हापूर, विशेषतः कोल्हापूर आणि सांगली इथे जो वारंवार पूर येतो त्या पुरापासून आपल्याला त्याचा बचाव करता येईल आणि हे पुराचं पाणी आपल्याला जो काही आपला दुष्काळी भाग आहे त्या दुष्काळी भागाकडे आपल्याला ते पाणी देखील वळवता येईल. आणि आपण पाहतोय की सातत्याने म्हणजे पाच वर्षातनं तीन वर्ष तरी अशा प्रकारचा पूर आपल्याला सातत्याने येताना दिसतो. त्यामुळे हे पाणी सातत्याने उपलब्ध आहे आणि म्हणून या पाण्याचा उपयोग आपल्याला दुष्काळी भागामध्ये करता येईल. अशा प्रकारचा हा जो अतिशय युनिक प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टला आता जी आपली कमिटी आहे इकॉनॉमिक अफेअर्सची, माननीय केंद्रीय वित्तमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी त्याला एक प्रकारे मान्यता दिलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मागच्या काळात मग ते कृष्णा भीमा स्थिरीकरणासारखे प्रोजेक्ट असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या संकल्पना मांडण्यात आल्या होत्या त्या संकल्पना कुठेतरी या प्रोजेक्टने आपल्याला पूर्ण करता येईल.
बारा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी जागतिक बँकेच्या पथकानं या पूरग्रस्त भागाची पाहणी केली होती आणि त्यानंतर लगेचच उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत बैठक झाली होती. त्याच सुमारास हा प्रकल्प करण्याचे निश्चित झाले होते. या प्रकल्पात जागतिक बँक दोनशे ऐंशी मिलियन डॉलर्स सुमारे दोन हजार तीनशे अठ्ठावीस कोटी रुपये तर राज्य सरकार सुमारे एकशे वीस मिलियन डॉलर्स सुमारे नऊशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये असे योगदान देणार आहे.
एकूण चारशे मिलियन डॉलर्सचा हा प्रकल्प असणार आहे. महाराष्ट्रात एकीकडे तीव्र दुष्काळ तर दुसरीकडे अतिवृष्टी अशी परिस्थिती निर्माण होते. हवामान बदलाबाबत व्यापक दृष्टिकोनातून विचार करण्याची हीच वेळ आहे. अनेक जागतिक संस्थांच्या गाठीशी आपत्ती व्यवस्थापनाचा उत्तम अनुभव गाठीशी असतो. अशावेळी पुराच्या भागातील पाणी दुष्काळी भागात वळवून एकाच वेळी दोन्ही क्षेत्रांना आपण दिलासा देऊ शकतो, अशी भूमिका उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सातत्यानं मांडली होती. त्यातून महाराष्ट्रात वातावरणपूरक विकास कार्यक्रमाची आखणी झाली. आता या प्रकल्पाच्या माध्यमातून कृष्णा आणि भीमा नदी खोऱ्यात प्रगत तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कामं करणं शक्य होणार आहे. पूररेषा आखणं, नदी खोलीकरण, गाळ काढणं अशी अनेक कामं हाती घेण्यात येणार आहेत. नीती आयोगानं सुद्धा याबाबत पूरक अहवाल दिला होता. एकीकृत जलव्यवस्थापन आणि देखरेख प्रणालीतून अतिरिक्त पाणी दुष्काळी भागात वळवणं सुद्धा यातून शक्य होणार आहे. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा अशा दोन्ही क्षेत्रांना या प्रकल्पातून मोठा लाभ होईल, असं उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलं आहे.